पंधरा फेब्रुवारी रविवारी आहे महाशिवरात्र.
तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. महाशिवरात्रीच्या दिवशी घरच्या घरीच तुमच्याकडे जे शिवलिंग असतं तर त्याच्यावर अभिषेक कसा करायचा किंवा तुमच्याकडे रुद्रयंत्र असेल तर त्याच्यावर अभिषेक कसा करायचा आणि हा अभिषेक केल्यामुळे आपल्याला त्याचा किती लाभ होतो ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि अभिषेक प्रत्यक्ष मी करून दाखवणार आहे. यासोबतच महाशिवरात्रीचा चार प्रहार शुभमुहूर्त काय आहे ही सगळी सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे.
पंधरा फेब्रुवारी रविवारी आहे महाशिवरात्र.
महाशिवरात्री म्हणजे महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह त्या दिवशी झाला होता आणि या दिवशी भगवान शंकरांची सगळ्यात आवडती सेवा आणि उच्च कोटीची सेवा म्हणजे पिंडीवर अभिषेक, ठीक आहे, ज्याला आपण रुद्राभिषेक म्हणतो. सगळ्यांनीच आपापल्या घरी करावा. बघा, कधी कधी वर्षभरामध्ये आपल्याला वेळ मिळत नाही, आपण करत नाही, पण अशा जर शुभ दिवशी तुम्ही ही सेवा केली तर संपूर्ण वर्षभराची भरपाई त्यामध्ये निघून येते आणि मग त्या दिवसाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. मंदिरामध्ये भरपूर गर्दी असते तर त्यामुळे आपल्याला माहिती की तिथे जाऊन सगळ्या गोष्टी करणं शक्य नसतं आणि घरच्या घरी जर आपण केलं ना तर अगदी शांततेत होतं, मनापासून होतं, सगळ्या गोष्टी केल्या जातात, काही गोष्टी आपण विसरत नाही आणि मग मनाला एक त्याचा आनंद पण मिळत असतो. तर सगळ्यात पहिले हा अभिषेक कोण करू शकतं? कोणीही, स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही हा अभिषेक करू शकतात. ताई मी विधवा आहे, मी केलं तर चालेल का वगैरे असं काही नाहीये, तुम्ही सुद्धा करू शकता. आणि कधी केला तर चालतो. तर बघा, सकाळ संध्याकाळ रात्री उशिरापर्यंत तुम्ही असा अभिषेक करू शकतात. महादेवांची पूजा आपल्याला माहिती की अगदी रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करून सुद्धा रात्री केली जाते आणि तुम्ही जर संध्याकाळी प्रदोष काळापासून रात्रीपर्यंत केली तर अतिउत्तम, त्यावेळी सुद्धा तुम्ही करू शकता. यासोबतच मी तुम्हाला सोबत स्क्रीनवर जो चार प्रहर मुहूर्त आहे तो तो तुम्हाला देते, तर त्या मुहूर्तामध्ये जर तुम्ही केली तर त्याचा आपल्याला अधिक फायदा होईल. आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा, हे आहे माझं रुद्रयंत्र, हे मोठं आहे. आता पुढे श्रावण महिना सुद्धा येणार आहे आणि या रुद्रयंत्रावर सेवा करून याचं जर तीर्थ तुम्ही प्यायलं तर घरामध्ये जे हट्टी तापट मुलं असतात, व्यसनी लोकं असतात, चिडके घरामध्ये माणसं असतात किंवा स्त्री इतर कोणीही असेल, असं नाही की पुरुषच, स्त्रियासुद्धा, तर कारण बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो की ताई माझे मिस्टर दारू पितात वगैरे, तर या रुद्रयंत्रावर सेवा करून त्याचं तीर्थ जर त्यांना प्यायला दिलं तर कुठल्याही वाईट गोष्टींपासून त्यांचं संरक्षण होत असतं. तर ह्या हे रुद्रयंत्र किंवा शिवलिंग तुम्हाला पाहिजे असेल तर मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून पण तुम्हाला मिळून जाईल. कोणत्याही सोमवारी तुम्ही त्याची स्थापना करू शकता, ठीक आहे. तर आता अभिषेक कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवते. अगदी सोपी ही पूजा आहे आणि ही पूजा केल्यामुळे ना तुम्हाला खरंच प्रसन्न वाटेल. आत्तापर्यंत तुम्ही केले नसेल तर यावेळेस नक्की करून बघा. आता कुठल्याही पूजेची सुरुवात आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो.
तर मी इथे दिवा लावून घेते, साईडला अगरबत्ती मी लावली आहे. आणि रांगोळी बघा, रांगोळी मी तुम्हाला दाखवते रांगोळी कशी काढली आहे. या ठिकाणी बघा मी बारा ज्योतिर्लिंगांची मस्त अशी रांगोळी काढून घेतली आहे. हे साचे ना तुम्हाला रेडीमेड कुठे मिळाले तर नक्की आणून ठेवा, कारण वर्षभरामध्ये बऱ्याच वेळेस याचा वापर होतो. श्रावणामध्ये सुद्धा मी ही रांगोळी काढत असते. बारा ज्योतिर्लिंग यामध्ये आहे. पूजेसाठी साहित्य काय लागतं ते आपण एकदा बघून घेऊ. महाशिवरात्रीच्या पूजेसाठी कुठल्या गोष्टींना महत्त्व आहे, कुठलं साहित्य महत्त्वाचं आहे, लागणार आहे ते मी दाखवते. बघा या इथे मी पंचामृत घेतले, यामध्ये दही, दूध, तूप, साखर आणि मध आहे. त्यानंतर रुद्रयंत्र आहे, ही रुद्राक्षाची माळ आहे, ही माझी महादेवांची पिंड आहे, शिवलिंग, ठीक आहे. त्यानंतर भस्म, अबीर, लाल चंदन, पिवळे चंदन, साखर आहे नैवेद्यासाठी, तुम्ही फळ पण घेऊ शकता. त्यानंतर शमीचं पान, धोत्र्याचं फळ आहे, धोत्र्याचं फूल मला मिळालं नाही. त्यानंतर बेलाचं फळ आहे, बेलपान आहे, पांढरी फुलं, रुईची फुलं, यामध्ये अजून हे कणेराची फुलं आहेत. तुम्हाला गोकर्णीचं सुद्धा फूल मिळालं तरी सुद्धा ते तुम्ही आणू शकतात. महादेवांना ज्या प्रिय गोष्टी आहेत त्या आपल्याला महादेवांना अर्पण करायच्या आहे. तर आता बघा आपल्याला अभिषेक करायचा आहे. शक्यतो ही जर गळकी तुम्ही घेतली ना, फार महाग मिळत नाही, तर ही गळकीमुळे काय होतं, पाणी जे आहे अभिषेक होत राहतो आणि आपलं लक्ष पूर्ण वाचनाकडे असतं. जर आपण पळी पळीने पाणी टाकायचं ठरवलं तर अर्ध अर्ध लक्ष आपलं त्या पळीकडे असतं, अर्ध वाचनाकडे, तर त्याच्यामुळे वाचन व्यवस्थित होत नाही. तर सगळ्यात पहिले तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, स्मरण करायचं आहे आपल्या कुलदेवीचं, कुलदेवतांचं, पितरांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर हे शिवलिंग स्वच्छ धुवून तुम्हाला तामणामध्ये ठेवायचं आहे, ठीक आहे. आणि शिवलिंगाचं हे जे मुख आहे म्हणजे उतरता भाग जो आहे तो शक्यतो उत्तरेकडे येईल असं तुम्ही ठेवलं तर अतिउत्तम. नाही जमत आहे पूर्वेकडे पश्चिमेकडे ठीक आहे, पण फक्त दक्षिणेकडे येणार नाही, त्याचं तुम्हाला काळजी घ्यायची. आता सगळ्यात पहिले हे आता मी तुमच्याशी बोलते, पण जेव्हा तुम्ही पूजा करणार आहे तर त्यावेळेस तुमचं संपूर्ण स्तोत्र मंत्रांकडे लक्ष असलं पाहिजे. यूट्यूबवर लावून द्या किंवा तुम्ही फक्त तोंडाने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अकरा वेळेस थंड पाणी घालून तुम्हाला छान थंड पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. शिवलिंगावर कधीही गरम पाणी आपण अर्पण करत नाही, लक्षात ठेवा, ठीक आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृतामध्ये मी सांगितलं पाच गोष्टी असतात, गाईचं दूध, तूप, दही, साखर आणि मध. मी हे तयार करून घेतलेलं आहे. अकरा वेळेस परत तुम्हाला पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ठीक आहे. यानंतर तुम्ही उसाचा रस जो आहे त्याच्याने सुद्धा अकरा वेळेस तुम्ही अभिषेक करू शकतात. आणि त्यानंतर शेवटी परत अकरा वेळेस तुम्हाला स्वच्छ थंड पाणी घालायचं आहे. परत तुम्हाला शिवलिंग जे आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे, अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवायचा तुम्ही कंटिन्यू जप करा किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदनात् मृत्युर्मुक्षी यमामृता, अशा प्रकारे तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे, ठीक आहे. आता या सगळ्या गोष्टी तुम्ही अर्पण केल्यानंतर हा झाला आपला अभिषेक. आता अभिषेक झाल्यानंतर शिवलिंग जे आहे तर ते आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि हे जे पाणी आहे हे आपल्याला फेकायचं नाही आहे. ठीक आहे, हे पाणी म्हणजे तीर्थ आहे. हे तुम्ही घरातल्याने सगळं थोडं थोडं म्हणून तीर्थ म्हणून तुम्हाला घ्यायचं आहे आणि उरलेलं तुम्ही तुळशी सोडून इतर झाडांना तुम्ही टाकू शकता. आता शिवलिंग पहिले आपल्याला छान स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता परत मी शिवलिंग तांबणामध्ये ठेवते. आता आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. सेवा मी तुम्हाला सोबत देते, तर त्या सेवा म्हणत आपल्याला अभिषेक करायचा असतो. आता यामध्ये मी पाणी टाकते. ठीक आहे, पाणी बरोबर तुम्हाला शिवलिंगावर ते पाणी पडेल असं तुम्हाला शिवलिंग ठेवायचं आहे आणि सोबत जी मी तुम्हाला सेवा दिलेली आहे हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला वाचायच्या आहे. ठीक आहे, ही गळकी तुम्ही घेऊन घ्या, कारण बघा गळकीने असं छान पाणी पडतं आणि आपली सेवा पण व्यवस्थित होते, सेवेकडे संपूर्ण लक्ष राहतं. आता अभिषेक झाल्यानंतर जेव्हा तुम्ही हा अभिषेक करतात तर सेवा म्हण म्हणणार आहे बरोबर, तर ती सेवा झाल्यानंतर हे जे तीर्थ आहे हे आपल्याला फेकायचं नाही, हे असंच ठेवायचं आहे. त्यानंतर शि शिवलिंग जे आहे ते परत आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. शिवलिंग तामणात ठेवा, तुम्ही देवाराजवळ तुम्ही तिथे ठेवलं तरी पण चालेल. आणि शिवलिंगाची आता आपल्याला पूजा करायची आहे. तर सगळ्यात पहिले तीन बोटांनी तुम्हाला भस्म लावायचं आहे. हे तीन बोट म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश, तीन बोटं तुम्हाला भस्मामध्ये बुडवायचे आहे आणि तिघी बोटांनी शिवलिंगाला तुम्हाला भस्म लावायचं आहे. लक्षात ठेवा, शिवलिंगावर कधीही आपण हळदी कुंकू अर्पण करत नाही. त्यानंतर हे पिवळे चंदन आहे, हे लाल चंदन आहे, दोघंही तुम्हाला अर्पण करायचे. यानंतर अबीर तुम्हाला अर्पण करायचं आहे. शिवलिंगावर ही मी रुद्राक्षाची माळ अर्पण करते, कारण महादेवांना रुद्राक्ष हे अत्यंत प्रिय असतात, तर त्यामुळे रुद्राक्षाची माळ मी अर्पण करते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महादेवांच्या प्रिय गोष्टी. आता बघा, हे शमीचं पान आहे, शमीचं पान तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ, धोत्र्याचं फूल मिळालं ते सुद्धा अर्पण करा. ही कण्हेराची फुलं आहेत. त्यानंतर रुईची फुलं, पांढरे फूल. आता बेलपत्र तुम्हाला अर्पण करताना शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. एकशे आठ बेलपत्र घ्या. बघा, बेलपत्र हे अगदी व्यवस्थित असले पाहिजे. बेल बेलपानाला तीन पान पुढे असतात, ते तुटके फाटके खड्डे पडलेले वगैरे असं नकोय. आणि बेलपानाचं देठ जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं असतं, इकडचं खालचा देठाचा भाग व्यवस्थित देठ काढून घ्या. आणि बेलपान हे नेहमी पालथं अर्पण करायचं आहे. आता एकशे आठ बेलपान असेल तर एकशे आठ बेलपान तुम्ही अर्पण करा, किंवा एकच बेलपान असेल तर तेच तुम्ही बघा. आता शिवाष्टोत्तर नामावली पहिलं नाव घ्यायचं आहे, इथे स्पर्श करून परत मागे घ्यायचं आहे. दुसरं नाव घ्यायचं आहे, शिवलिंगाला स्पर्श करून परत मागे घ्यायचं आहे. तिसरं नाव घ्यायचं आहे, परत मागे. असं तुम्ही एकशे आठ वेळेस याच बेलपा बेलपानाचा स्पर्श करून ते शेवटी तुम्हाला पालथं अर्पण करायचं आहे. ठीक आहे.
तर असा झाला तुमचा शिव अष्टोत्तर नामावली घेऊन तुमचं बेलपान जे आहे ते ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता बघा, सेवा पण मी तुम्हाला सगळ्या सांगितल्या आहे. सगळ्या सेवा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे किंवा तुम्ही जे यूट्यूब आहे यूट्यूबला सुद्धा या सगळ्या गोष्टी तुम्ही लावू शकता. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला महादेवांची आरती करायची आहे. तर जसा मी तुम्हाला महादेवांच्या पिंडीवर अभिषेक सांगितला, सगळ्या गोष्टी सांगितल्या, तशाच सेम तुम्हाला रुद्रयंत्रावर करायचं आहे. रुद्रयंत्र पण तुमच्याकडे असेल तर त्याच्यावर तुम्हाला सगळ्या या सेवा करायच्या आहे. अतिशय प्रभावी या सेवा आहे. आत्ता मी तुम्हाला फक्त पिंडीचंच दाखवलं, सेम तसंच तुम्हाला रुद्रयंत्रावर करायचं आहे. आणि रुद्रयंत्राला पण तुम्हाला बेलपान, पांढरी फुलं वगैरे सगळ्या गोष्टी अर्पण करायच्या आहे. तर बघा, अतिशय हा सोपा रुद्राभिषेक आहे, नक्की तुम्ही करा आणि फार काही वेळ त्यासाठी अजिबात लागत नाही. तुम्ही भलेही सगळ्या गोष्टी म्हणू शकत नसाल तर तुम्ही यूट्यूबला लावा, नाही काही जमत आहे तर तुम्ही कमीत कमी एकशे आठ वेळेस तुम्ही ओम नमः शिवायचा जप करा आणि मग बेलपान अर्पण करा आणि महादेवांच्या आवडीच्या गोष्टी अर्पण करा. यामध्ये नैवेद्य म्हणून तुम्ही बघा साखर ठेवू शकतात किंवा तुम्ही एखादं फळ जरी अर्पण केलं, केळी वगैरे तरी पण चालेल. इथे मी सध्या साखरेचा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करते. तर अशी ही महाशिवरात्रीला अगदी सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. रुद्राभिषेक तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.